नमस्कार मित्रांनो, आज 28 सप्टेंबर 2025. हे आमचं पोळपाट धरण आहे तिसगावचं. सकाळी आम्ही आलो तेव्हा इकडे पाठीमागे तो 2 नंबरचा बाबूळ आहे, तिकडे पाणी होतं. आणि ही इथं आता धरणाला पाणी म्हणजे इथे या भिंतीला पाणी लागलं आहे. आणि दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत जर असाच पाऊस चालू राहिला तर संध्याकाळपर्यंत ओसंडा वाहील आणि नदीला पाणी येऊन लागेल. मित्रांनो, हे आमचं तिसगावचं धरण आहे, पोळपाट धरण. आम्ही सकाळी ज्यावेळेस या ठिकाणी आलो त्यावेळेस तो जो तिकडचा 2 नंबरचा बाबळाचं झाड दिसतंय तिकडे पाणी होतं. हे सर्व आपल्या माळ्यातील मुलं आलेत धरण बघायला.
आम्ही आलेलो आहे पाणी बघायला.
धरणाचं पाणी बघायला आलेत हे सर्वजण.
अतिवृष्टीमुळे पावसाचे फार प्रमाण वाढले, त्यामुळे
बघा मित्रांनो, इथे जर पाणी जर बघितलं, पाणी सरकतंय बघा इथे.
सरकू राहिलं बघ. हे बघ, कसं सरकतं काडकी इकडे येऊ राहील.
काडकी या बाजूला येते बरोबर. तर पाणी खूप फास्ट पाणी येत आहे आता. हे बघा, इकडे नाना उभे आहेत. पाणी इकडे सरकताना दिसतंय.
ते का हे हा लाल दगड आत्ता पडून जाईल.
हो. आम्ही सकाळी आलो ना, हा जो सेकंड नंबरचा जो आहे ना हा बाबळ, हां, तिकडे पाणी होतं जवळपास.
हो का?
हां.
म्हणजे
म्हणजे हा बाबळ पाण्यात नव्हता त्यावेळेस.
हा.
बघा मित्रांनो, आणि सर्व शेतकरी मित्रांना आणि गावातल्या बांधवांना सांगतो की आता हे धरण आज भरून जाईल संध्याकाळपर्यंत. हे जे लोक हो, 2-2.5 तासात भरून जाईल हे.
2 तासात भरेल ना तेव्हा.
तर सर्वांना सावधानतेचा इशारा हाच आहे का नदीकाठच्या जे पण शेतकरी राहत असतील तर तुमचं जे पण काही समजा मका काढून ठेवलेलं असेल, बाजरी काढून ठेवलेली असेल तर तुम्ही सर्वांनी ती व्यवस्थित चांगल्या सुरक्षित ठिकाणी वाहून घ्या, म्हणजे कसं नुकसान होणार नाही आपलं. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा.
हा पाय हा हा पा, हा दगड दाखवला होता आणि तो बुडाला पाय.
बरोबर. हा बघा, या ठिकाणी हा जो लाल कलरचा दगड आहे हा आत्ता इतक्यात म्हणजे 5 मिनिटापूर्वी हा 2-3 मिनटं झाले, फक्त 2-3 मिनटापूर्वी पूर्ण दगड ओपन होता आणि ही काडकी पण तिकडनं इकडे येतो वाहत होता आणि वाहूच राहिली ती.
5 नाही 3च मिनिटं झाले. हा दगड शे ना, हा वणूतला तवळ हा ओपन होता.
हा पूर्ण ओपन होता, म्हणजे एवढ्या 2-3 मिनिटातच पाणी इकडे आलं आहे.
इतकं इतकं पाणी वाढी राहील.
हे बघा पाणी मित्रांनो,
हे तुम्ही दिसे ना का हे पाणी पहा ते आहे बा आहे बा. ते पहा, ते पाणी वगैरे पहा, कितलं पाणी वगैरे पहा.
हा ना मग आता पहा हा दगड पहा बरं का. आता तुम्ही हा इथं कोरडाच आहे ना, आता तो हे होईल. इतकं फास्ट पाणी चालू आहे.
फास्ट पाणी राहील
मग 1.5-2 तासात निघणार नाही.
सहज निघी जाईल,
या बुडाला पाहतो दगड.
तो बुडी घे पा, हा बी बुडी घे पा.
सहज निघी जाईल.
इतकं फास्ट पाणी चालू शे पहा बरं का ते.
तो पुरा बुडी गे.
नाही ना, वर रिकामा शे ना तो.
बाबूळा पुढे पा कितला प्रवास आहे.
ते बा
हे बा दगड पुन्हा बा.
बुडी घ्या दगड. तो पहा आता तो दगड पहा बरं का, ते कोरडाच आहे ना.
सकाळी पेक्षा पाणी जास्त येईल ना ते दादू.
अहो हा लाल दगड शे ना, 2 इंच पाणी वाढी घे ती.
मग
तिकडे बी बाय.
हा एवढं पाणी सरकी ना तुम्ही पाहा.
मग अहो दगड शे ना कोरडा होता, कोरडा. हाई काळकी शे ना ते तिथे होती. काय वाटत?